जिल्हाधिकारी कार्यालयातील अप्पर जिल्हाधिकारी संभाजी अडकुणे यांच्या उपस्थितीमध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्रशाला निमखेडा शाळेच्या प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे पालक सभेचं आयोजन शाळेमध्ये करण्यात आलेलं होतं आणि या पालक सभेला पालकांचा उत्तुंग असा प्रतिसादही मिळाला. त्यासोबतच पालक सभेतून शाळेला 1,82,000 रुपयांचा पालकांचा सहकार्यातून निधी मिळालाय.
पालक सभेच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा दर्जेदार शिक्षण मिळवण्यासाठी तयार व्हाव्यात या उद्देशाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकाच दिवशी प्रशासनाच्या पत्रानुसार पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. पालक सभेमध्ये गावातील पालक, माता भगिनी आणि लोकप्रतिनिधी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सभापती, विविध सोसायटीचे आजी माजी चेअरमन, सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती आजी माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी, प्रगत शेतकरी, उद्योजक, डॉक्टर, वकील, महिला बचत गट अध्यक्ष, सचिव, आशा अंगणवाडी सेविका, शालेय व्यवस्थापन समितीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये शाळेत पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आलेल्या मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आलाय. आजच्या पालक सभेचे वैशिष्ट्य म्हणजे संभाजी अडकुणे अप्पर जिल्हाधिकारी यांनी स्वतः शाळेला 11,000 रुपयांचा निधी दिला. गावकऱ्यांनी सुद्धा मोठ्या मनाने मोठ्या प्रमाणात समाज सहभाग दिल्यामुळे आज 1,82,000 रुपये निधी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी वापर केला जाईल असं मुख्याध्यापकांनी सांगितलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.